राष्ट्रवादी आणि शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण आता निर्णायक वळणावर आल्याची चिन्ह आहेत. 6 ऑगस्ट रोजी या प्रकरणात सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. 29 जुलै रोजी राष्ट्रवादीच्या प्रकरणात सुप्रीम कोर्टानं राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदारांना नोटीस बजावली आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर या आमदारांना या प्रकरणात उत्तर द्यावं लागणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्ही प्रकरणात एकाच दिवशी सुनावणी घेतली जाईल असं सरन्यायाधीशांनी 29 जुलै रोजी सांगितलं होतं. 6 ऑगस्ट रोजी आता दोन्ही प्रकरणं एकाच दिवशी पण वेगवेगळ्या वेळी ऐकले जातील. आमदार अपात्रता प्रकरणात सुनावणीला आता बराच उशीर झाला असला तरी सुप्रीम कोर्टानं अखेर ही दोन्ही प्रकरणं लवकरात लवकर निकाली काढण्याचा निर्णय घेतल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे 6 ऑगस्टच्या सुनावणीकडे महाराष्ट्रातील सर्वांचंच लक्ष असणार आहे. पण त्याआधी आपण जाणून घेऊयात या प्रकरणात आतापर्यंत नक्की काय काय घडलंय ते. राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं प्रकरण कुठपर्यंत आलंय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणी कोणकोणत्या निकालांच्या शक्यता आहेत. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सर्वात आधी दोन्ही प्रकरणांची टाइमलाईन काय आहे ते पाहूयात. शिवसेना प्रकरण आधी घडल्यामुळे आधी शिवसेना प्रकरणाची टाइमलाईन समजून घेऊया. 20 जून 2022 ला विधान परिषद निवडणूक पार पडल्यानंतर एकनाथ शिंदे शिवसेनेचे काही आमदार घेऊन सुरतला निघाले. हळूहळू या आमदारांची संख्या वाढली आणि शिवसेनेचे जवळपास 40 आमदार, 10 अपक्ष आणि इतर छोट्या पक्षांचे आमदार शिंदेंना जाऊन मिळाले. 50 आमदारांनी सरकारचा पाठिंबा काढून घेतल्यानं महाविकास आघाडी सरकार अल्पमतात आलं. उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या 16 आमदारांना अपात्र करण्याची मागणी विधानसभा उपाध्यक्षांकडे केली. उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी एकनाथ शिंदे यांच्यासह इतर आमदारांना नोटीसही बजावली. पण या विरोधात शिंदे गटानं सुप्रीम कोर्टात धाव घेतली. उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणलेला असल्यानं त्यांच्या नोटीसीला काहीही अर्थ नाही अशी भूमिका शिंदे गटानं घेतली. या प्रकरणातही सुप्रीम कोर्टाकडून शिंदे गटाला दिलासा मिळाला. त्यानंतर राज्यपालांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना बहुमत चाचणीला सामोरं जाण्यासाठी सांगितलं. या प्रकरणी महाविकास आघाडी सरकारला सुप्रीम कोर्टाकडून कोणताही दिलासा मिळाला नाही. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिला आणि महाविकास आघाडी सरकार कोसळलं. पुढे 30 जूनला एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची तर देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पण तोपर्यंत हे प्रकरण सुप्रीम कोर्टात पोहोचलं होतं. शिंदे गटातील आमदारांना अपात्र करण्यासंदर्भात याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. त्यानुसार सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू झाली. 10व्या शेड्यूलनुसार कारवाई होणार की नाही, विधानसभा अध्यक्षांचा अधिकार, राज्यपालांची भूमिका असे अनेक प्रश्न सुप्रीम कोर्टासमोर होते. त्या संदर्भात तारखा पडून सुनावणी सुरू होती. त्यातच फेब्रुवारी 2023 मध्ये निवडणूक आयोगानं बहुमताचा नियम लावून शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदे गटाला दिलं. त्यानंतर मे 2023 मध्ये सुप्रीम कोर्टाचा या सगळ्या याचिकांबद्दलचा निर्णय आला. सुप्रीम कोर्टाने राज्यपालांची भूमिका, ठाकरेंचा राजीनामा या सगळ्या गोष्टींबद्दल निरीक्षण नोंदवलं. पण आमदार अपात्रता प्रकरणात मात्र विधानसभा अध्यक्ष निर्णय घेतील हे स्पष्ट केलं.
कारण आमदार अपात्रतेचे सर्वोच्च अधिकार विधानसभा अध्यक्षांना असतात. विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिल्यानंतर तो कोर्टात चॅलेंज केला जाऊ शकतो, पण त्यासाठी त्यांनी निर्णय घेणं गरजेचं होतं. यावेळी विधानसभा अध्यक्ष होते राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकरांनी दोन्ही गटांना त्यांचं मत मांडण्यासाठी नोटीस बजावली. दोन्ही गटाच्या आमदारांची विधानसभा अध्यक्षांसमोर सुनावणी पार पडली. पण नार्वेकर हे आमदार अपात्रता प्रकरणात वेळकाढूपणा करत असल्याची तक्रार करून शिवसेना ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली. तेव्हा सुप्रीम कोर्टानं राहुल नार्वेकर यांना 10 जून 2024 पर्यंतची मुदत दिली होती. त्यानुसार नार्वेकरांनी डेडलाईनच्या आत आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल दिला. पण निकाल देताना राहुल नार्वेकर यांनी स्मार्ट खेळी करत कोणालाच अपात्र केलं नाही. त्यामुळे त्यांच्या निर्णयाविरोधात दाद कशी मागायची आणि कुठं मागायची याची अडचण दोन्ही गटांसमोर निर्माण झाली. तेव्हा शिंदे गटानं हायकोर्टात तर ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात विधानसभा अध्यक्षांच्या निकालाच्या विरोधात याचिका दाखल केली. आता शिवसेनेच्या याच प्रकरणाची सुनावणी सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे. आता पाहूयात राष्ट्रवादीच्या प्रकरणात नक्की काय घडलंय आणि त्यांची टाइमलाईन कशी आहे. राष्ट्रवादीची फूट समोर आली ती 2 जुलै 2023 ला, पण त्याची सुरुवात 30 जूनलाच झाली होती. 2 जुलैला अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांच्यासोबत राष्ट्रवादीच्या 8 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. 3 जुलैला जयंत पाटील यांनी निवडणूक आयोगाला पत्र पाठवून 9 आमदारांविरुद्ध अपात्रता कारवाईला सुरुवात केल्याची माहिती दिली. शरद पवार गटाने सुरुवातीला अजित पवारांसह 9 आमदारांविरोधात अपात्रतेची पहिली याचिका दाखल केली होती. यानंतर दुसरी याचिका 20 आमदारांविरोधात तर तिसरी याचिका ही 11 आमदारांविरोधात दाखल केली. अजित पवार गटानंही शरद पवार गटाच्या 10 आमदारांविरोधात आणि 3 विधान परिषद सदस्यांविरोधात अपात्रतेची याचिका दाखल केली. संबंधित याचिकेवर राहुल नार्वेकर यांच्यासमोर सुनावणी पूर्ण झाली आहे. या सुनावणी दरम्यान अजित पवार गटानं आणि शरद पवार गटानं एकमेकांविरोधात विविध दावे प्रतिदावे केलेत. सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष अशा 3 ठिकाणी राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाची आणि पक्षाचं नाव आणि चिन्हाची लढाई सुरू होती. त्यानंतर निवडणूक आयोगानं दोन्ही गटांना नोटीस पाठवून लेखी उत्तर देण्यासाठी आणि कागदपत्र जमा करण्यासाठी 8 सप्टेंबर 2023 ची मुदत दिली होती. पुढे 14 सप्टेंबर 2023 ला निवडणूक आयोगानं पक्षात फूट पडल्याचं मान्य केलं. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर निवडणूक आयोगानं बहुमताच्या चाचणीच्या आधारे 6 फेब्रुवारी 2024 ला राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला दिलं. तोपर्यंत विधानसभा अध्यक्षांपुढे आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी देखील पूर्ण झाली होती. 16 फेब्रुवारी 2024 ला विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रता प्रकरणात निकाल दिला.
10व्या शेड्यूलचा वापर पक्षांतर्गत असंतोष दाबण्यासाठी केला जातोय असं निरीक्षण विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नोंदवलं होतं. पण याही प्रकरणी निकाल देताना विधानसभा अध्यक्षांनी दोन्ही गटातील आमदारांपैकी कोणालाही अपात्र केलं नाही. विधानसभा अध्यक्षांच्या याच निकालाविरोधात शरद पवार गटानं सुप्रीम कोर्टात दाद मागितली आहे, तर अजित पवार गटानं हायकोर्टात. आता शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्ही प्रकरणात विधानसभा अध्यक्षांच्या निकालाच्या विरोधात सध्या सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडणार आहे. यापैकी शिवसेना प्रकरणात शिंदे गटाच्या आमदारांना नोटीस बजावून त्यांना उत्तर दाखल करण्यासाठी सांगण्यात आलं. तसंच मार्च 2024 मध्ये या प्रकरणी विधानसभा अध्यक्षांकडे असलेले सर्व कागदपत्र सादर करण्यात यावेत असंही सांगण्यात आलं होतं. त्यानंतर शिवसेना अपात्रतेच्या प्रकरणात काही तारखा पडल्या, पण त्यावर सुनावणी मात्र झाली नाही. पुढे राष्ट्रवादी प्रकरणात 29 जुलै 2024ला सुप्रीम कोर्टानं अजित पवार गटाच्या आमदारांना नोटीस बजावली आणि त्यांना 4 आठवड्यात उत्तर देण्यासाठी सांगण्यात आलंय. त्यानंतर सुप्रीम कोर्टानं असा निर्णय घेतला की शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी एकाच दिवशी पण वेगवेगळ्या वेळेत पार पडेल. त्यानुसार आता 6 ऑगस्ट रोजी दोन्ही प्रकरणात सुनावणी पार पडणार आहे. आता 6 ऑगस्टला जी सुनावणी पार पडणार आहे त्यामध्ये काय काय घडू शकतं ते पाहूया. तर 6 ऑगस्टला सर्वात आधी शिवसेनेच्या प्रकरणात सुप्रीम कोर्टाला निर्णय घ्यायचा आहे, तो म्हणजे आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय दिलाय त्या प्रकरणाची सुनावणी हायकोर्टात पार पडणार की सुप्रीम कोर्टात. याचं कारण म्हणजे शिंदे गटानं विधानसभा अध्यक्षांच्या निकालाच्या विरोधात हायकोर्टात दाद मागितली आहे, तर ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावलाय. शक्यता आहे की सुप्रीम कोर्ट हे प्रकरण त्यांच्याकडे ट्रान्सफर करून घेईल. त्यामुळे यापुढे शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी सुप्रीम कोर्टात सुरू होईल. या प्रकरणात अजून एखादी तारीख पडून लवकरात लवकर निर्णय लागू शकतो अशी ही शक्यता आहे. यानंतर राष्ट्रवादीच्या बाबतीत बोलायचं झालं तर राष्ट्रवादीच्या प्रकरणात 29 जुलै रोजी पहिल्यांदा नोटीस बजावण्यात आली आहे. त्यानुसार अजित पवार गटाच्या आमदारांना उत्तर देण्यासाठी 4 आठवड्यांचा वेळ देण्यात आलाय. पण शिवसेनेसोबत सुनावणी घेण्याचं ठरल्यामुळे राष्ट्रवादीच्या प्रकरणाची तारीख देखील शिवसेनेसोबत दिसते. त्यामुळे राष्ट्रवादीच्या प्रकरणात खूप काही होण्याची शक्यता दिसत नाहीये. 4 आठवड्यात उत्तर फाईल केल्यावर या प्रकरणी हायकोर्ट की सुप्रीम कोर्ट कुठं सुनावणी घेतली जाईल हे ठरवलं जाऊ शकतं. म्हणजे राष्ट्रवादीच्या प्रकरणात अजून सुनावणीसाठी वेळ लागू शकतो. आता ही दोन्ही प्रकरणं फक्त आमदार अपात्रतेची आहेत. याशिवाय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या संदर्भात पक्ष आणि चिन्हासंदर्भात जो निर्णय दिलाय त्या निर्णयाला देखील सुप्रीम कोर्टात चॅलेंज करण्यात आलंय. 6 ऑगस्टला जी सुनावणी पार पडणार आहे ती आमदार अपात्रता प्रकरणाची आहे. राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि चिन्हाची सुनावणी आता सध्याच्या तारखेनुसार 27 ऑगस्ट रोजी न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठापुढे पार पडू शकते. तर शिवसेनेच्या प्रकरणात हीच तारीख सध्या 14 ऑगस्टची आहे. त्यामुळे पक्षाचं नाव आणि चिन्ह तसंच आमदार अपात्रता ही दोन्ही प्रकरणं वेगवेगळी असून वेगवेगळ्या दिवशी त्यांची सुनावणी पार पडणार आहे. यानंतरचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे विधानसभेच्या आधी अपात्रता प्रकरणाचा निकाल लागेल का? याबाबत बोलताना विविध कायदे अभ्यासकांचं म्हणणं असं आहे की सप्टेंबरच्या शेवटी किंवा ऑक्टोबरमध्ये या प्रकरणाचा निकाल लागेल किंवा काहीतरी मोठा अपडेट येऊ शकतो. याची दोन महत्त्वाची कारणं आहेत. एक म्हणजे विधानसभेचा कार्यकाळ नोव्हेंबरमध्ये संपणार आहे. या प्रकरणाचा जो काही निकाल येईल आणि या प्रकरणात जे कोणी आमदार अपात्र ठरतील ते फक्त आणि फक्त विधानसभा टर्मसाठी अपात्र असतील. त्यामुळे काहीही झालं तरी महाराष्ट्र विधानसभेची टर्म संपण्याआधी या प्रकरणाचा निकाल देण्याचा प्रयत्न सुप्रीम कोर्टाचा असू शकतो. कारण तसं झालं नाही तर हा विषय फक्त अकॅडमिक डिबेटचा भाग म्हणून राहील. न्याय झालाच नाही अशी लोकांची भावना होऊ शकते. याशिवाय सध्याचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांचा कार्यकाळ देखील 10 नोव्हेंबरला संपणार आहे. या प्रकरणाची जवळपास सर्वच सुनावणी त्यांच्याच पुढे पार पडली आहे. त्यामुळे त्यांचा प्रयत्न असेल की या प्रकरणी निकाल देऊनच निवृत्त व्हायचं. आता कोणतेही आमदार अपात्र झाले तरी त्यांची अपात्रता फक्त एक महिना किंवा त्याहीपेक्षा कमी कालावधीसाठी असू शकते. पण विधानसभा निवडणुका तोंडावर असताना अपात्र होणं हे कोणत्याही बाजूसाठी नामुष्की ओढवणारं असणार आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालाचे परिणाम विधानसभा निवडणुकीत दिसू शकतात. त्यामुळे सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेतं आणि त्यानंतर कोणाला अपात्र करतं याकडे महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष लागून आहे. बाकी या विषयाबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.